मंगळवेढ्याच्या विकासासाठी भरघोस निधी उपलब्ध आहे, अशी माहिती आमदार समाधान आवताडे यांनी एका समारंभाप्रसंगी दिली आहे.
पंढरपूर मंगळवेढ्याच्या विकासासाठी आपल्या कार्यकाळात हजारो कोटींचा निधी मतदारसंघात उपलब्ध केला असला तरी अजूनही तालुक्यातील प्रश्नांसाठी निधीची मागणी येत असल्यानं त्या प्रश्नासाठी देखील निधीची उपलब्धता करणार असल्याची ग्वाही आमदार समाधान आवताडे यांनी दिली. त्यांच्या संपर्क कार्यालयात तालुक्यातील इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट माध्यमातून काम करणाऱ्या पत्रकारांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी भाजपचे जिल्हा संघटक सरचिटणीस शशिकांत चव्हाण, जिल्हा नियोजन समिती मंडळाचे सदस्य प्रदीप खांडेकर, पंढरपूर मंगळवेढा विधानसभा अध्यक्ष राजेंद्र सुरवसे, रघुवीर मदने, व्यंकटेश पटवारी, रावसाहेब फटे, ज्ञानेश्वर बळवंतराव यांच्यासह विविध दैनिकांचे पत्रकार यावेळी उपस्थित होते. यावेळी दिगंबर यादव यांनी प्रास्ताविक करून तालुक्यातील वंचित घटकांच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम पत्रकारांनी केलं असून आमदार समाधान आवताडे यांच्या कमी कार्यकाळातील विकास कामं आणि विधानसभेत सर्वाधिक प्रश्न उपस्थित केल्याची दखल माध्यमांनी घेतली असल्याचं त्यांनी सांगितलं.